या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. श्रीनिवास तीर्थयात्रा सेवा संघम संपर्क नव्याण्णव एकवीस चौदा शून्य नऊ नव्याण्णव. निलम नगर शिवगणेश मंदिराजवळ झालेल्या दिवाळी पहाट गाणी कार्यक्रमातील भक्तिगीताने नागरिक मंत्रमुग्ध झाले. शनिवारी सकाळी धनत्रयोदशीच्या दिवाळीच्या दुसऱ्या दिवशीच्या मुहूर्तावर M I D C morning walk group आणि जयराम सुंचू मित्र परिवाराच्या वतीनं दिवाळी पहाट गाणी कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं उद्घाटन नुकतेच भाजपात प्रवेश केलेले माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, JanadarpanNews चॅनलचे चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता, उद्योजक सुनील बळी आदींच्या उपस्थितीत लक्ष्मी मातेच्या प्रतिमेसमोर दीपप्रज्वलन करून दिवाळी पहाट गाणी कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी सुरुवातीला गणेश वंदना झाली. तदनंतर सारेगम फेम निखिल भालेराव, सायली साठे, बालाजी द्यावरकोंडा, बालाजी कारमपुरी, अकिला अरकाल, नकलाकार अंबादास कनकट्टी यांच्यासह ध्वनी नियंत्रक आयलेश यल्ला यांच्या सहकार्यानं कार्यक्रमात शोभा आली. यावेळी तबल्यावर करण भोसले, सोनू शेख यांनी आखरी पॅड, समीर दादा यांनी कीबोर्डवर साथ दिली, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व निवेदन रमेश श्रवण यांनी केलं. यावेळी कलाकारांनी वासुदेव आला हो वासुदेव आला, घनश्याम सुंदरा, उठी उठी गोपाला, देवाची या द्वारी, विठ्ठला आवडी प्रेमभाव, येई हो विठ्ठला, शोधीसी मानवा, कानडा राजा पंढरीचा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठ्ठला तू वेडा कुंभार, माऊली माऊली अंदरी बंधुवया, भद्राचल रामय्या, गणागण सुंदर पांडुरंगा, गोपाळ कृष्णा गोपाळ कृष्णा, मन लागो रे लागो रे, भाग्यदा लक्ष्मी बारमा, आली माझ्या घरी ही दिवाळी, शिर्डीवाले साईबाबा अशा एकाहून एक सरस गाणी यावेळी सादरीकरण करण्यात आले. तब्बल साडेतीन तास चाललेल्या या कार्यक्रमात रसिक मंत्रमुग्ध होऊन तल्लीन होऊन कलावंतांना टाळ्यांच्या गजरात त्यांना प्रोत्साहित करत होते, त्यामुळे त्यांचा उत्साह वाढत होता. या कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक श्रीनिवास कर्ली, श्रीनिवास पुरुड, राहुल गंदुरे, सचिन गंदुरे, आनंद मुसळे, व्यंकटेश रच्चासर, प्रशांत कदम, शंकर जक्कन, योगेश कुरे, गोविंद श्रीराम, पवन देसाई, सिद्धारूढ उडचण, देविदास कोळी, नागेश कैरमकोंडा, आनंद गुळदे यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जयराम सुंचू आणि बालाजी द्यावरकोंडा यांनी विशेष परिश्रम घेतले.
आणि जयरामण्णा सुंचू मित्र परिवाराच्या वतीनं आयोजित या दिवाळी पहाटगाणी कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांना पहिल्यांदा मी दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो. या दिवाळीत आपल्या सर्वांची भरभराटी व्हावी, सुख समाधान शांती घेऊन येणारा हा सण राहावा यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर गेल्या तीन साडेतीन तासांपासून आपण सगळे मंत्रमुग्ध होऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतोय. अवीट गोडीची ही गाणी तितक्याच मधुर आवाजामध्ये आपल्या समोर सादर केली. आपलं भाग्य आहे खरं तर. जयराम अण्णांचे मी मनापासून आभार यासाठी व्यक्त करतो. नेहमीच मी म्हणतो की शहरामध्ये अशा कार्यक्रमांचं आयोजन करणं अनेक ठिकाणी होतं, परंतु कष्टकरी कामगार वर्गासाठी या श्रमजीवी वर्गामध्ये अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं धाडस करणं, कारण या कार्यक्रमाला प्रतिसाद कसा लाभेल आणि त्यातून पहाटेची वेळ, पण याची चिंता न करता कार्यक्रमाची सुरुवात केली आणि पाच वर्षापासून हे शिवधनुष्य त्यांनी पेललेलं आहे. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि या त्यांच्या कार्यक्रमाची रंगत वाढतीये, त्याचा दर्जा वाढतोय. संपूर्ण महाराष्ट्राला, आपल्याला कदाचित काही लोकांना माहीत असेल नसेल, संपूर्ण महाराष्ट्राला झीच्या माध्यमातून जो आवाज परिचित आहे, आमचे मित्र निखिलजी भालेराव म्हणजे टीव्हीवर ते कार्यक्रम सादर करतात आणि आज आपल्या कष्टकऱ्यांसमोर त्यांनी तीन साडेतीन तास ही सेवा बजावलेली आहे. त्याचबरोबर सायलीताई साठे या दोघांचा आवाज ऐकताना म्हणजे अस्सल गाणीच ऐकतोय आपण, मूळ गाणी ऐकतोय असा भास आपल्याला व्हायचा. आणि यांच्या संगतीनं तीन आपले स्थानिक कलाकार बालाजी द्यावरकोंडा असतील, बालाजी कारमपुरी असतील आणि अखिलाताई आरकाल या तिघांनी सुद्धा तितक्याच दर्जेदार पद्धतीनं आपली गाणी सादर केली. त्यांना तेवढी छान.
सर्वांनी या कार्यक्रमासाठी, सुंदर कार्यक्रमासाठी, पहाट गाणीसाठी सर्वांनी आपण उपस्थित राहिलात. खरं म्हणजे प्रेक्षकाशिवाय कुठलाही कार्यक्रम होत नाही. आपण सर्वांनी पहाटेच्या वेळी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल प्रथमतः मी प्रेक्षकांचं आभार मानतो. तसेच स्टेजवरील सर्व कलाकार, प्रमुख पाहुणे, कार्यकर्ते आणि वा वॉकिंग ग्रुपचे सदस्य यांचेही मी आभार मानतो. संयोजकांच्या वतीनं कार्यक्रम संपलेला आहे असं मी जाहीर करतो.
आणि मी पण आपले अभिनंदन करतो.
Vijayam S S home decor, घराला घरपण देणारं युपीव्हीसी फक्त विजयम एस एस या सजावट शोरूम मध्येच. युपीव्हीसी बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित युपीव्हीसी पीव्हीसीच्या सहाय्यानं आकर्षक दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम एस एस या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, T V कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. Vijayam S S, proprietor V Manthen. Mobile क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस पंच्याण्णव पस्तीस पंचेचाळीस.
सव्वीस ऑब्लिक बत्तीस विणकर वसाहत, housing society, M I D C, Solapur. शाखा दोन, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. मार्केटिंग डायरेक्टर नव्वद अठ्ठावीस बहात्तर चव्वेचाळीस एकोणपन्नास.